नमस्कार, आपण मॅडम, काल जे उमरी तालुक्यामध्ये जे घटना घडली, त्या घटनामुळे आपल्याला माहिती देण्यात यावी.
काल उमरी पोलीस स्टेशन हद्दीमधील शेत शिवारामध्ये एका विहिरीमध्ये दोन बॉडी असल्याची आम्हाला माहिती मिळाली. संबंधित घटनेची डिटेल आम्ही चौकशी केली असता मुलगी आणि मुलगा हे आधी एकाच गावातले होते. नंतर मुलीचे लग्न झाल्यानंतरही मुलगा तिला भेटायला काल गावामध्ये तिच्या सासरच्या घरी गेला होता. सासरच्या लोकांना ह्या गोष्टी कळाल्यानंतर त्यांनी तिच्या माहेरच्या लोकांना माहिती दिली आणि त्यांना बोलावून घेतले आणि मुलीला आणि मुलाला त्यांच्या ताब्यात दिलं. मग मुलीचे जे नातेवाईक आहेत ते मुलाला आणि मुलीला परत गावात घेऊन येत असताना त्यांनी रस्त्यामध्ये त्यांना मारलं आणि विहिरीत फेकून दिलं, अशी आम्हाला माहिती मिळाली होती. नंतर मग आम्ही तिथे विहिरीमध्ये शोध घेतला असता मुलीची बॉडी मिळाली आणि मग एक साधारण 12 वाजताच्या दरम्यान मुलाची पण, 12 साडेबाराच्या दरम्यान मुलाची सुद्धा बॉडी मिळाली. त्यानंतर यामध्ये गुन्हा पण दाखल करण्यात आले आहे आणि तिन्ही आरोपींना अटक पण करण्यात आलेली आहे.
तर मॅडम, 12 वाजता म्हणजे काय मध्यरात्री का?
हा, मध्यरात्रीच्या 12 वाजताच्या दरम्यान.
मुलीची बॉडी ताबडतोब सापडली असं माहिती आहे.
मुलीची साधारणतः एक 9 साडेनऊच्या दरम्यान मिळाली होती आणि मुलाची साधारणतः 12:30च्या, 12 ते साडेबाराच्या दरम्यान मिळाली.
त्यांच्या आरोपीवर गुन्हा दाखल झाला?
हे गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
शवविच्छेदनाचं मॅडम, संपूर्ण म्हणजे जे बॉडी आहे त्यांना ताब्यात घेतल्यानंतर जे पोस्टमास्टर म्हणतो आपण, ते कंप्लीट झालं का?
हां, मुलाचं PM झालेलं आहे, मुलावर अंत्यविधी पण करण्यात आलेला आहे आणि मुलीचं PM सुरू आहे.
ओके.